मित्रांनो, एफ एम सी कंपनीचं बेनेव्हिया कीटकनाशक याचं नाव तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल, परंतु तुम्हाला माहित आहे का हे बेनेव्हिया कीटकनाशक कोणत्या पिकावरती, कोणत्या किडीच्या नियंत्रणासाठी आणि किती मात्रेमध्ये वापरलं जातं? नसेल माहिती तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, बेनेव्हिया हे एफ एम सी कंपनीचे अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सायअँट्रानिलिप्रोल दहा पूर्णांक सव्वीस टक्के ओडी फॉर्म्युलेशन मध्ये मिळतं. मित्रांनो, हे पिकावरती फवारणीनंतर दुहेरी ऍक्शन करत असतं, म्हणजे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक अशा दोन्ही पद्धतीने काम करतं. पानांवरती पसरतं आणि पानाच्या आतमध्ये उतरून देखील त्या ठिकाणी कीड नियंत्रणामध्ये आपली मदत करत असतं. आता याची शिफारस जर आपण पाहिली तर लक्षपूर्वक पहा, तर द्राक्ष पिकामध्ये थ्रिप्स आणि उडद्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. डाळिंब पिकामध्ये थ्रिप्स, पतंग, पांढरी माशी आणि मावा. कोबी पिकामध्ये डायमंड ब्लॅक मॉथ, कोबी पिकावरील मावा. मिरची पिकामध्ये फुलकिडे, फळ पोखरणारे आळी किंवा पाणी खाणारी आळी. टोमॅटो पिकामध्ये पाणी खाणारी आळी, मावा, थ्रिप्स, पांढरी माशी किंवा फळ पोखरणारी आळी. घेवडा आणि काकडी जर तुमच्याकडे असेल तर पाणी पोखरणारी आळी, मावा, थ्रिप्स, पांढरी माशी किंवा फळमाशीसाठी याचा वापर करू शकता. भेंडी पिकामधील पांढरी माशी, मावा, शेंडा किंवा फळ पोखरणाऱ्या आळीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. वांगे पिकामध्ये पांढरी माशी व शेंडा पोखरणाऱ्या आळीसाठी, माव्यासाठी किंवा थ्रिप्ससाठी तुम्ही याचा वापर करू शकता. कापूस पिकामध्ये पांढरी माशी, मावा, फुलकिडे किंवा बोंड अळीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. याच्यानंतर कारले पिकामध्ये थ्रिप्स, पांढरी माशी, मावा किंवा पाणी पोखरणारी आळी. दोडक्यामध्ये थ्रिप्स, पांढरी माशी, मावा आणि पाणी पोखरणारी आळी. कलिंगड पिकामध्ये थ्रिप्स, पांढरी माशी, मावा आणि पाणी पोखरणाऱ्या आळीसाठी मित्रांनो तुम्ही त्याचा वापर नक्की करू शकता. भरपूर साऱ्या पिकांसाठी आणि भरपूर साऱ्या किडींसाठी याचं लेबल क्लेम आहे. खास करून तुम्ही जर बघितलं असेल तर थ्रिप्स, पांढरी माशी, मावा आणि आळीच्या कंट्रोलसाठी तुम्ही याचा वापर तुमच्या पिकावरती नक्की करू शकता. आता मित्रांनो, याची वापराची मात्रा जर पाहिली तर बघा, लेबल क्लेम मध्ये प्रत्येक पिकावरती किडीच्या प्रादुर्भावानुसार वापराची मात्रा वेगवेगळी आहे, परंतु तुम्हाला जर मी सरासरी वापराची मात्रा याची सांगितली तर तीनशे साठ मिली दोनशे लिटर पाण्यासह एक एकर पिकावरती तुम्ही याचा फवारणीसाठी नक्की वापर करू शकता. चला तर मग छोटीशी माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा. धन्यवाद.